शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे, समजून घेणार आहे वनस्पतीचं जीवशास्त्र. ऊस पिकाच्या वनस्पतीचं जीवशास्त्र आपण समजून घेतोय. ऊसाची प्लांट पॅथॉलॉजी काय असते, त्याचा DNA काय असतोय, DNA कशा पद्धतीने काम करत असतोय, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये आजच्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्र, प्रत्येक शेतकऱ्याची तळमळ असते. प्रत्येक शेतकरी तळमळीनं काम करत असतोय, भयानक कष्ट घेतोय, प्रचंड कष्ट घेण्याची त्याची तयारी असते, पण त्या पद्धतीने त्याला उत्पादन मिळत नाही. थोडंसं ह्या वनस्पतीचं जीवशास्त्र समजून घेतलं तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजून घेऊन त्याच्यावरती आपल्याला वेगवेगळी जे फर्टिगेशन असतात किंवा फवारणीचे शेड्यूल असते त्याच्यामध्ये आपल्याला ड्रास्टिक चेंज करता येऊ शकतात, त्याच्यामध्ये क्रांतिकारक बदल सुद्धा करता येऊ शकतात. अशा पद्धतीचं हे थोडंसं जीवशास्त्र आहे. आपल्याला उत्पादन जास्त घ्यायचं असतंय पण त्याची प्लांट पॅथॉलॉजी माहिती नसते. तर ह्या प्लांट पॅथॉलॉजी समजून घेत असतेवेळी ही वनस्पती प्रकाश संश्लेषण कशा पद्धतीने करत असते आणि अन्न निर्मिती करत असतेवेळी ती नेमकी काय करत असते, ह्या सगळ्या गोष्टी मी आज ह्या एपिसोडच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. तर शेतकरी मित्र, ज्या वेळेला ह्या वनस्पतीचा DNA आपण चेक करतोय, डीऑक्सी रायबोज न्यूक्लिक ॲसिड हे ज्या वेळेला आपण चेक करतोय त्यावेळेला ती वनस्पती C4 कॅटेगरीमध्ये मोडते. C4 म्हणजे ती वनस्पती तुमच्या वनस्पतीमध्ये जो ब्रिक्स पोल तयार होण्यासाठीची जी प्रकाश संश्लेषणची जी मेथड आहे त्याच्यामध्ये ग्लुटामिक ॲसिड असेल किंवा सुक्रोज असेल किंवा जो ब्रिक्स पोल आपण म्हणतोय तो तयार होण्यासाठी त्या पद्धतीने त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषण होत असतंय. हे प्रकाश संश्लेषणाच्या माध्यमातून त्याचा एक बाय प्रोडक्ट तयार होतोय त्या वनस्पतीमध्ये आणि तो तुमच्या कांड्यामध्ये स्टोअर करून ठेवला जातोय. ही वनस्पती C4 कॅटेगरीमध्ये मोडते. काही वनस्पती C3 कॅटेगरीमध्ये बसतात. प्रकाश संश्लेषण केल्याच्या नंतर जे बाय प्रोडक्ट तयार होतोय त्याचा उपयोग ते ब्रिक्स पोल तयार करण्यासाठी केला जात नाही, तर एखादं सोयाबीन सारखं पीक असेल तर सोयाबीन तयार करण्यासाठी त्याचा वापर केला जातोय. म्हणजे तेथं तुम्हाला ब्रिक्स पोल तयार करता येत नाही. म्हणजे C3 कॅटेगरीमध्ये जी वनस्पती प्रकाश संश्लेषण करते ती त्या पद्धतीनं अन्न निर्मिती करत असते, त्याचं रूपांतर वेगवेगळ्या घटकांच्या मध्ये ते तयार करत असते. ज्या वेळेला हे आपण DNA आपल्या ऊस पिकाचा चेक करतोय त्यावेळेला त्याची प्रोडक्टिव्हिटी, ऊस पिकाची प्रोडक्टिव्हिटी त्याच्या जिनोमवरती अवलंबून असते. हा जिनोम काय सांगतोय तर माझ्याकडं वार्षिक पिकाचं ह्या हार्वेस्टिंग होत आहे, ऊस पिकाचं जे हार्वेस्टिंग होतंय ते एक वर्षातून एक वेळेला होत आहे. तर ती वनस्पती त्या पद्धतीचं प्रोडक्शन आपल्याला देऊ शकतंय आणि त्याचा जिनोम सांगतोय की पहिल्या 65 दिवसामध्ये ती वनस्पती काय काय परीक्षण करते, काय काय निरीक्षण करते आणि DNAला रिपोर्ट काय दिला जातोय, त्या पद्धतीची निरीक्षणं सांगतोय, परीक्षणं सांगतोय. शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये काय काम करायचं आहे. माझ्याकडच्या वनस्पतीचा जिनोम जो सांगतोय त्यावेळेला मी जमिनीमध्ये कांडी लागण करतोय किंवा रोप लागण करतोय, अशा वेळेला त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्याला पांढऱ्या मुळ्या सुटत असतात. हे पांढऱ्या मुळ्या सुटण्याच्या पाठीमागचं कारण, कोणतीही वनस्पतीचं ज्या वेळेला आपण बीज जमिनीमध्ये टाकतोय त्यावेळेला त्याला पहिल्यांदा मुळी सुटते आणि मग त्याचा अग्रांकुर जो असतोय तो बाहेर येतोय. ह्याच्या पाठीमागचं शास्त्र काय? पहिल्यांदा त्या मुळीच का सोडताय? तर शेतकरी मित्र, त्या वनस्पतीला सर्व्हाइव्ह होण्यासाठी किंवा ही वनस्पती जगण्यासाठी सुरुवातीला त्या मातीचं परीक्षण करताय आणि त्या मातीच्या परीक्षणामध्ये ते पहिल्यांदा मुळी सोडताय आणि मुळी सोडल्याच्या नंतर त्याचा DNA हा तिथं तयार व्हायला चालू होतो, तो जनरेट होतोय आणि जनरेट झाल्याच्या नंतर मगच तो अग्रांकुर बाहेर काढला जातोय. म्हणजे ते परीक्षण करताय. वनस्पती कोणतीही ज्या वेळेला आपल्याला परीक्षण करत असते त्यावेळेला ती जमिनीमध्ये पांढऱ्या मुळ्या सोडत असते. पांढऱ्या मुळ्या सोडल्याच्या नंतर ते काय काय परीक्षण करत आहे, ज्यावेळेला ही मायक्रो लेवलचं नॉलेज आपण घेत असतोय त्यावेळेला ही शेतकऱ्यांना समजून पण घेतलं पाहिजेत की पांढऱ्या मुळ्या सोडल्याच्या नंतर जमिनीमध्ये हे परीक्षण नेमकं काय काय करते आणि ते किती दिवस करतंय आणि त्याची प्रोडक्टिव्हिटी किती कशा पद्धतीने ठरवली जाते. तर ह्या गोष्टी समजून घेत असते वेळी ती वनस्पती पहिल्यांदा पांढऱ्या मुळ्या जमिनीमध्ये सोडते, जमिनीतलं जे डिटेक्शन असते, परीक्षण असतंय ते करतंय. समजा मी कांडी लागण करणारा शेतकरी आहे, त्यावेळेला ते जे बियाणं आहे ते आपण जमिनीमध्ये टाकतोय आणि जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतर फर्टिगेशन करतोय, पाणी देतोय आणि त्याला पांढऱ्या मुळ्या सुटायला चालू होतात. पुढच्या एक 4 दिवसामध्ये ती प्रोसेस चालू होते. ज्यावेळी शेतकरी मित्र हे अशा पद्धतीने सिस्टम आपण करतोय त्यावेळेला आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खतं आपण जमिनीमध्ये टाकतोय. रासायनिक खतं टाकल्याच्या नंतर त्याचं मिनरलायझेशन पाणी दिल्याच्या नंतर चालू होत आहे. हे चालू झाल्याच्या नंतर आपण संपूर्ण जर डोस दिलेला असेल, म्हणजे NPK असेल, सेकंडरी असेल किंवा मायक्रो लेवलचे जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते जर आपण जमिनीमध्ये दिलेले असतील आणि ते चांगल्या पद्धतीने दिलेले असतील तर ती वनस्पती त्याचं परीक्षण अशा पद्धतीनं करतंय की NPKचे फर्टिलायझर मुबलक प्रमाणात आहेत, सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स अतिशय छान पद्धतीने शेतकऱ्यांना दिलेले आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्याचं पण ते परीक्षण करतंय आणि त्याचा DNA त्याला मेसेज दिला जातोय की सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य योग्य पद्धतीने शेतकऱ्यांना दिलेले आहेत आणि त्याचा मेसेज हा DNAला दिला जातोय, त्याच्यावरती ती प्रोडक्टिव्हिटी ठरत असते. पहिलं काम आपलं झालेलं आहे, बेसल डोस हा पहिल्या कांडी लागण करणाऱ्या शेतकऱ्यांना टाकलाच पाहिजे, तरच तुमची प्रोडक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीने राहू शकते. पहिला सिस्टम सांगितला, म्हणजे पहिली मेथड सांगितली की जो शेतकरी कांडी लागण करतोय त्या शेतकऱ्यानं बेसल डोस हा वापरलाच पाहिजे. बऱ्याच ठिकाणी शेतकरी बेसल डोस टाकताना दिसत नाहीत. माझ्याकडे NPKचे फर्टिलायझर सुद्धा माझ्या जमिनीमध्ये गेले पाहिजेत, माझ्याकडच्या जमिनीमध्ये सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स पण गेले पाहिजेत आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये गेली पाहिजेत, सिलिकॉन सुद्धा गेला पाहिजेत. हे सगळे न्यूट्रिएंट्स तर जर तुम्ही जमिनीमध्ये बेसल डोसच्या स्वरूपामध्ये जर टाकलेले असतील तर त्याचा DNA चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्हेट व्हायला चालू होतोय, तुमची प्रोडक्टिव्हिटी ज्यादा लेवलला जाऊ शकते किंवा हाय लेवलला जाऊ शकते. अशा पद्धतीचा मेसेज हा DNAला दिला जातोय. त्या वनस्पतीचं सिस्टम सांगतोय, जीवशास्त्र समजून सांगतोय. तर हा झाला पहिला मुद्दा. ज्या वेळेला शेतकरी रोप लागण करतोय, रोप लागण केल्याच्या नंतर बऱ्याच कन्सल्टंटकडनं असेल, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांच्याकडनं असेल किंवा वेगवेगळी जी काय त्या प्लांट पॅथॉलॉजीची सिस्टम सांगतात त्यांना तुम्हाला पहिल्यांदा पहिल्या एक आठवड्यामध्ये एक पहिली ड्रिंचिंग घ्यायला सांगतात, त्याला बेसल डोस टाकायला सांगत नाहीत, कारण त्याला पांढऱ्या मुळ्या ज्या असतात त्याचा रूट झोन एरिया विकसित झालेला नसतोय, तो तुमच्या जो ट्रे असतोय त्या ट्रेमध्येच डेव्हलप झालेला असतोय. तो ज्या वेळेला जमिनीमध्ये जातोय त्याचं निरीक्षण करायला चालू करतोय, त्याचं परीक्षण करायला चालू करतोय आणि त्यावेळेला जर आपण बेसल डोस टाकलेला असेल तर त्या जमिनीचा एक ॲसिडिक फॉर्म तयार होतोय. ॲसिडिक फॉर्म आपल्या जमिनीचा ठराविक दिवसासाठी तयार होतोय आणि ठराविक दिवसासाठी तयार झाल्यामुळं त्याला शॉक बसल्यासारखं होतंय. जमिनीचा ॲसिडिक फॉर्म आणि आपल्या ट्रेमधला जे कोकोपीट असतंय त्याच्यामधला pH, त्याच्यामधला EC हा वेगवेगळा असतोय. एकाएकी जर त्या वनस्पतीनं जमिनीमध्ये जर पदार्पण केलं किंवा त्याचं आपण प्लांटेशन केलं की त्याला जमिनीमध्ये जर बेसल डोस दिलेला असेल तर तो pH त्याला मेंटेन करता येत नाही. तुम्हाला 2-3 दिवसानंतर ते झाड सोकल्यासारखं दिसतंय, वाळल्यासारखं दिसतंय. त्याच्या पाठीमागचं कारण आहे त्याला अन्नद्रव्य अपटेक करता येत नाहीत. त्यामुळं काय करायचं, रोप लागण करणाऱ्या शेतकऱ्यांनी पहिला डोस त्याचं पूर्णपणे प्लांटेशन जे केलेलं असतंय पूर्णपणे रूट झोन एरिया जोपर्यंत थोडाफार डेव्हलप होत नाही तोपर्यंत आपण त्याला बेसल डोस टाकायचा नाही. 15 ते 22 दिवसाच्या दरम्यान तुम्ही पहिला बेसल डोस त्याच्यामध्ये टाकायचा आहे, तो माती आड करायचा आहे. त्याची डेव्हलपमेंट जी असते ती चांगल्या पद्धतीने होते, त्याचा जो मेसेज असतोय तो चांगल्या पद्धतीने दिला जातोय. त्याच्यामध्ये पहिली ड्रिंचिंग पहिल्या आठवड्यामध्ये झाली पाहिजेत. वेगवेगळे घटक आहेत त्याच्यामध्ये humic acid, amino acid, fulvic acid, 12-61-0, एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक हा त्या वनस्पतीच्या रूट झोन एरियामध्ये आपण तो ड्रिंचिंगच्या स्वरूपामध्ये दिला जातोय. त्याचं ते पूर्णपणे स्कॅन करताय, रूट झोन एरिया ते पूर्णपणे स्कॅन करताय आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे अन्नद्रव्य ह्या शेतकऱ्यांना आपल्याला जमिनीमध्ये दिलेले आहेत, त्याचा रिपोर्ट हा DNAला दिला जातोय. तुमची प्रोडक्टिव्हिटी कशी ठरते त्याचे काही मुद्दे सांगतोय मी. त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला एक कांडी लागण करणाऱ्या शेतकऱ्याचं जर्मिनेशन 15 ते 20 दिवसानंतर किंवा एक 25 दिवसानंतर जवळपास एक 70-80% 90% होऊन जात आहे. त्यावेळेला आपण पहिली ड्रिंचिंग घ्यायची आहे. बेसल डोस टाकलेला आहे, पहिली ड्रिंचिंग ही जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीने आपण ती ड्रिंचिंग घ्यायची आहे. रोप लागण आणि कांडी लागणला एकच सिस्टम तुम्ही ॲप्लिकेबल करायची आहे. त्याच्यानंतर ती वनस्पती माझ्या जमिनीमध्ये आपल्या जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे, म्हणजे तुमची जी सुपीकता आहे किंवा जमिनीची जी फर्टिलिटी म्हणतोय, जमिनीची जी प्रोडक्टिव्हिटी किती आहे, उत्पादनक्षम कॅपॅसिटी किती आहे, ती सुद्धा ते डिटेक्शन करतंय, परीक्षण करतंय. ह्याचा अर्थ आहे ते तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन पण चेक करताय. जमिनीमध्ये जी वेगवेगळ्या पद्धतीचे ऑर्गॅनिक ॲसिड्स असतात, तुमच्या ऑर्गॅनिक कार्बनच्या माध्यमातून ती तयार होतात, त्याचं एक भूद्रावण तयार होत आहे आणि त्याचं रूपांतर नंतरच्या टप्प्यामध्ये ह्युमसमध्ये होत आहे. ह्युमसमध्ये झाल्याच्या नंतर ते पीक अपटेक करतंय, त्याचा मेसेज तुमच्या DNAला दिला जातोय. त्याच्याबरोबर आपल्या जमिनीचा pH, आपल्या जमिनीचा pH जर जास्त असेल तर ते अन्नद्रव्य आपण किती जरी जमिनीमध्ये दिलेलं असलं, किती जरी योग्य पद्धतीचं फर्टिगेशन म्हणजे पाणी दिलेलं असलं, तर आपल्या जमिनीचा pH जर जास्त असेल, कमी असेल, तर त्याचं सुद्धा ते स्कॅनिंग करत आहे आणि त्या वनस्पतीचा DNAला तो मेसेज दिला जातोय, ह्या जमिनीचा pH हाय आहे, ह्या जमिनीचा pH low आहे, इथं आपल्याला अन्नद्रव्याची जी उपलब्धता आहे ती कमी मिळणार आहे. काही ठिकाणी तो ओके असेल, 7.5 पेक्षा कमी असेल तर त्याचा रिपोर्ट सुद्धा त्या पद्धतीने दिला जातोय. म्हणजे आपल्याकडचा pH हा योग्य आहे की नाही त्याचं सुद्धा ते डिटेक्शन करताय. मी आता पाणी देतोय, पाण्याचा EC किती आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी किती आहे, त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण किती आहे, त्याचं सुद्धा ते डिटेक्शन करताय. म्हणजे ज्या वेळेला जादा ECचं पाणी आपण फोर्टिगेट करतोय त्यावेळेला त्या वनस्पतीला ते पाणी अपटेक करता येत नाही, तिथं सुद्धा त्याला प्रॉब्लेम येतोय. अशा वेळेला त्याचं सुद्धा रिडिंग जे असतंय ते स्कॅन करतंय आणि त्याचा रिपोर्ट DNAला दिला जातोय. म्हणजे हे इतकं मायक्रो लेवलचं आपण काम जर होत असेल आपल्याला समजून घेऊन त्याच्यावरती उपाययोजना जर करता येत असतील तर 100% आपल्या पिकाची प्रोडक्टिव्हिटी आपण चांगल्या पद्धतीने स्कॅन करून आपण सुद्धा ते ठरवू शकतोय. हे झाले एक 2-3 मुद्दे झाले. त्याच्या पुढं समजा आपल्या प्लॉटला 40 ते 45 दिवस झालेले आहेत, तुम्हाला पहिली फवारणी ही घ्यायचीच आहे. जो शेतकरी पहिल्या फवारणीचं नियोजन 40 ते 45 दिवसामध्ये करतोय त्याच्यामध्ये सगळीच्या सगळी अन्नद्रव्ये जातात. मी सूक्ष्म अन्नद्रव्य पण घेतोय, मी त्याच्याबरोबर NPKचे न्यूट्रिएंट पण घेतोय, मी सीवीड घेतोय, वेगवेगळे टॉनिक घेतोय आणि मी त्या पिकावरती स्प्रे करतोय. कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, हे पहिल्या फवारणीमध्ये असलंच पाहिजेत मित्र, तरच त्या वनस्पतीचं जे पूर्णपणे न्यूट्रिशनल मॅनेजमेंट जे म्हणतोय, अन्नद्रव्याचं जे व्यवस्थापन आहे जमिनीतून पण अतिशय छान पद्धतीचं होतंय आणि पिकावरती सुद्धा दिल्याच्या नंतर त्याचं जे रिपोर्टिंग केलं जातंय ते त्या माध्यमातून सुद्धा होतंय की शेतकरी फवारणी सुद्धा करतोय आणि चांगल्या पद्धतीचे न्यूट्रिएंट्स पण मिळतात, त्याचा रिपोर्ट सुद्धा स्कॅन केला जातोय आणि तो DNA ला पाठवला जातोय. हा झाला पहिला मुद्दा फवारणीचा. आपण बरोबर 60 दिवसानंतर दुसरी फवारणी घ्यायची आहे. 60 दिवसानंतर बरोबर दुसरी फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सुद्धा NPK असेल, सेकंडरी असेल, मायक्रो, जेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये फवारणीचं शेड्यूल फॉलोअप करता येतंय, जे प्लांट ग्रोथ प्रमोटर असतात, प्लांट रूट प्रमोटर असतात, ते सुद्धा ड्रिंचिंगच्या स्वरूपामध्ये त्याची दुसरी ड्रिंचिंग ही त्या टप्प्यामध्ये झालीच पाहिजेत. जो शेतकरी कांडी लागण करतोय 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान पहिली आळवणी घेतोय, तर दुसरी आळवणी त्याची 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान झालीच पाहिजेत. जो शेतकरी रोप लागण करतोय त्याची पहिल्या आठवड्यामध्ये ड्रिंचिंग ही झालीच पाहिजेत, दुसरी ड्रिंचिंग साधारण 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान ही झालीच पाहिजेत. त्याचं रिपोर्टिंग केलं जाते, त्याचं स्कॅनिंग केलं जातंय आणि 45 दिवसानंतर मी ज्या वेळेला पहिली फवारणी घेतोय त्यावेळेला त्याच्यामध्ये सुद्धा तुमचे प्लांट ग्रोथ हार्मोन्स जे असतात, म्हणजे वनस्पतीची झपाट्यानं वाढ घडवून येण्यासाठी जे लागणारे जे ग्रोथ प्रमोटर असतात, IBA 1 gram आणि 6BA 4 gram अशा पद्धतीची त्याची एक रचना आपण तयार करायची आणि त्याचा स्प्रे घ्यायचा. दुसऱ्या फवारणीमध्ये वनस्पतीचे टिलर्स यायला चालू होतात, जे फुटवे आपण म्हणतोय ते फुटवे यायला चालू होतात आणि त्या दरम्यान आपण एक जिब्रेलिक ॲसिड 4 ग्रॅम आणि 6 ब्युटरिक ॲसिड 4 ग्रॅम अशा पद्धतीने 1 एकरसाठीचा जर स्प्रे घेतला, त्याच्यामध्ये तुम्ही NPKचे फर्टिलायझर वापरू शकताय, जी वॉटर सोल्युबल खतं आहेत त्याचा वापर तुम्ही त्याच्यामध्ये करू शकताय आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याचा पण त्याच्यामध्ये वापर करू शकताय. काही शेतकरी सीवीड वापरू शकतील. अशा पद्धतीचं एक सिस्टम फॉर्म्युलेशन आपण बनवायचं आणि त्याचा वापर तुमच्या त्या वनस्पतीवरती झाला पाहिजे.
हे 65 दिवसापर्यंत जो शेतकरी अशा पद्धतीनं सिस्टम डेव्हलप करतोय त्यावेळेला पूर्ण त्या वनस्पतीचं डिटेक्शन असेल, परीक्षण असेल, हे सगळं पूर्ण कंप्लीट होत आहे. 65 दिवसामध्ये तुमच्या पिकाची प्रोडक्टिव्हिटी करण्याचं जे पहिलं सूत्र म्हणतोय ते आपल्याकडे अशा पद्धतीचं असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये हे पूर्णपणे स्कॅन केल्याच्या नंतर त्याचा DNA पूर्णपणे तयार होतोय, त्याची प्रोडक्टिव्हिटी अतिशय चांगल्या पद्धतीची तयार होते. तुम्हाला उत्पादकता तुमच्या डोक्यामध्ये जे जे विषय आहेत ते तिथं कंप्लीट होतात. जो शेतकरी ह्याच्यामध्ये हलगर्जीपणा करणार, मी पहिली ड्रिंचिंग घेतली, दुसरी ड्रिंचिंग घेतलीच नाही, तिथं तुमचं रिपोर्टिंग कार्ड पूर्णपणे ड्रॉप केलं जात आहे. त्याचबरोबर फर्टिलायझरचा जो डोस आहे तो सुद्धा आपण योग्य त्याचं फॉर्म्युलेशन, मी बऱ्याच एपिसोडच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की त्याचं चिलेशन करत चला. चिलेशन करून जर टाकलं तर रेडी टू ईट अशा पद्धतीचं एक फूड मटेरियल आपण त्या वनस्पतीला ताबडतोब देऊ शकतोय. त्याचा रिपोर्टिंग अशा पद्धतीचं होतंय की ते अन्नद्रव्य जर आपण अशा पद्धतीने चिलेशन करून जर वापरलं तर ते इतकं चांगल्या पद्धतीनं ते स्कॅन करतंय की तुमच्या पिकाची प्रोडक्टिव्हिटी वाढण्याचे चान्सेस हे 65 दिवसाच्या आत जास्त राहतात. आपण नंतरच्या टप्प्यामध्ये काय फोर्टिफिकेशन करतोय, काय फर्टिलायझरचा कंटेंट देतोय किंवा कोणकोणत्या फवारणी करतोय त्याच्यावरती जास्त अवलंबून राहत नाही. तुमच्या पिकाची प्रोडक्टिव्हिटी ही तुमच्या वनस्पतीच्या बियाण्यावरती जवळपास 28 ते 29% राहत असते. जो फर्टिलायझरचा कंटेंट देतोय आणि फॉलिअर स्प्रेच्या माध्यमातून जे आपण स्प्रे घेतोय त्याच्यावरती 32% आसपास राहत आहे आणि जो भाग राहिलेला आहे तो सूर्यप्रकाशावरती मोस्टली अवलंबून असते. जवळपास 40 ते 45-50% हे घटक राहू शकतात. म्हणजे अशा पद्धतीची ह्या प्लांटची एक वनस्पतीचं आपण एक जीवशास्त्र समजून घेत असतेवेळी हे अशा पद्धतीचं सिस्टम आपल्याला सुरुवातीच्या फेजमध्ये राबवता आलं पाहिजे आणि त्या शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्यासाठी अशा पद्धतीची सिस्टम आपल्या प्लॉटमध्ये ॲप्लिकेबल करायची आहे. ज्या शेतकऱ्यांना हे अशा पद्धतीनं ॲप्लिकेबल करता येऊ शकतंय त्यांचं उत्पादन 100% शेतकरी मित्र वाढू शकतं. शेतकरी मित्र, हे अशा पद्धतीचं एक टेक्निकल आपल्याकडे एक नॉलेज असलं पाहिजे की जेणेकरून आपली उत्पादकता समजून घेत असतेवेळी पिकाची प्रोडक्टिव्हिटी कशावरती मोस्टली डिपेंड आहे, कशावरती अवलंबून आहे हे पहिल्यांदा पूर्णपणे समजून घ्यायचं आणि त्या पद्धतीचं ॲप्लिकेशन आपण देत राहायचं, तरच तुमचं उत्पादन वाढू शकतंय. नंतरच्या टप्प्यामध्ये आपण महाभारत करू, रामायण करू, पण त्याचा उपयोग फारसा असा होत नाही. तर ह्याचा विचार शेतकऱ्यांनी थोडाफार करून अशा पद्धतीने तुम्ही सिस्टम ॲप्लिकेबल करायचा आहे आणि आपल्या पिकाची जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती आपण ठरवायची आहे, वनस्पतीने ठरवायची नाही. वनस्पतीने फक्त ते अन्नद्रव्य अपटेक करायचं आहे. तुम्ही फॉलिअर स्प्रेच्या माध्यमातून जे दिले जाणारे घटक आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करायचे आहेत. तुमचं 99% काम कंप्लीट होऊन जात आहे आणि ही वनस्पती 65 दिवसामध्ये पूर्णपणे त्या वनस्पतीचं स्कॅनिंग चांगल्या पद्धतीने करताय.
तर ह्याच टप्प्यामध्ये आपल्याला योग्य न्यूट्रिशनल मॅनेजमेंट हे करायचं आहे आणि उत्पादकता आपण वाढवायची आहे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय माहिती देतोय ते प्रत्येक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणं हे गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या वनस्पतीचं जीवशास्त्रच माहिती नाही, तर हे जीवशास्त्र सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलं पाहिजेत. प्रत्येक शेतकऱ्यांना ह्या सिस्टमचा अभ्यास केला पाहिजेत आणि त्याच्यावरती मी ज्या ज्या गोष्टी फोर्टिगेट करतोय किंवा स्प्रे करतोय त्याचं सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्याकडे नॉलेज असलं पाहिजेत आणि ते त्या शेतकऱ्यांना 65 दिवसाच्या आत कंप्लीट केलं पाहिजेत, तरच आपल्या पिकाची प्रोडक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीनं राहू शकते आणि त्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचे टनेज हे मिळू शकत आहे. शेतकरी मित्र, आपण जर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही. धन्यवाद.